Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आज आहे शनिवार, आज सुट्टीचा दिवस आहे, तर त्याच्यामुळे आज ईशीन झोपेतून अजून उठला नाही. ईशीन पण झोपला आहे, इवांशी पण झोपलेली आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, मी लवकरच उठली होती, नऊ वाजताच उठली आणि आंघोळ वगैरे केली, कारण इवांशी उठली असली की मग तिच्याकडेच लक्ष देत राहावं लागते, त्याच्यामुळे मग माझे राहून जातं, थोडं लेटच होऊन जाते. तर आंघोळ झाली, अजूनपर्यंत नाश्ता वगैरे काही बनवलेला नाही आहे आणि मिस्टर पण झोपले आहे. सुट्टीचा दिवस असला तर आदल्या दिवशी कोणीच लवकर झोपत नाही आणि त्याच्यामुळे मग सुट्टीच्या दिवशी लवकर कोणी उठत पण नाही. तर आता इवांशी वगैरे झोपलेलीच आहे. तर आज एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कालच ईशान मला म्हणत होता की मम्मी jalebi खायची आहे म्हणून, तर तो पप्पाच्या मागे लागला होता की मला शॉपमधून घेऊन द्या. तर त्याने काल तर खाल्ली jalebi, पण माझी पण इच्छा झाली खायची, पण कसं ना बाहेरचं जे असते तर त्याच्यामध्ये साखर वगैरे असते आणि ऑइल कसं असते ते आपल्याला माहिती नसते. तर त्याच्यामुळे आज मी घरीच बनवणार आहे एकदम हेल्दी पद्धतीने, तर ज्याच्यामध्ये आपण मैदा किंवा साखर बिलकुल यूज नाही करणार आहोत आणि कलर पण यूज नाही करायचा आहे. जो कलर मी घरी बनवणार आहे तो एकदम हेल्दी आणि मस्त असा कर कलर पण jalebi ला येईल. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हेल्दी paneer jalebi पनीरपासून बनवणार आहोत आजची रेसिपी. तर तुम्ही बरोबर ऐकलं आहे की आजची रेसिपी ही पनीरपासून बनवणार आहोत आणि एकदम कुरकुरीत अशी बनते, जसं हलवाई स्टाईल असते ना सेम तशा पद्धतीने बनवणार आहोत, पण आपण हेल्दी बनवणार आहोत. तर आज तीच रेसिपी शेअर करणार आहे. तर चला,
तर रेसिपी बनवण्याच्या आधी एकदा बेबीला बघून घेते, कारण ती झोपेमध्ये एका ठिकाणी झोपत नाही, तिला पूर्ण एकटीला बेड लागते, कधी कधी एकदम बेडच्या जवळ येऊन जाते, तर पडायची पण भीती असते, तर त्याच्यामुळे एकदा बघून घेतलं आहे, ती आता झोपलेली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कटोरी गूळ घेतलेला आहे, देसी गूळ, आणि एक कटोरी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण जलेबीसाठी चाशणी बनवून घेऊया. आणि जलेबीसाठी चाशणी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण परफेक्ट जर चाशणी बनलेली असेल तर jalebi पण छान कडक राहते, नाही तर मग ना काही वेळाने लूज होऊन जाते. तर इथे मी थोडंसं विलायचीचा पावडर टाकलेला अर्धा चम्मच आणि केसर टाकलेला. तसं गुळाचा कलर छानच आहे, पण तरी पण केसर होतं तर त्याच्यामुळे टाकून दिलं. आता इथे मी फ्रेश पनीर घेतलेलं आहे, हे घरचंच बनवलेलं पनीर आहे, तुम्ही मार्केटचं पण घेऊ शकता. त्यानंतर इथे मी अर्धा कटोरी पाणी घेतलेलं आहे, पण थोडंच आधी पाणी टाकलेलं आणि आता हे वाटून घेईल. तर हे वाटून घेतल्यानंतर हे बघा तुम्हाला असं दिसत असेल. तर आपल्याला ना पेस्ट एकदम स्मूथ पाहिजे, म्हणजे असं पनीर बिलकुल दिसायला नाही पाहिजे. तर परत मी यामध्ये पाणी टाकलं आणि वाटून घेतलेलं. तर अशी एकदम स्मूथ पेस्ट पाहिजे. तुम्हाला जर आवश्यकता वाटेल तर अजून तुम्ही पाणी ॲड करू शकता आणि एकदम अशातनं पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता आपण सुरुवातीला चाशणी बघून घेऊया, कारण खूप जास्त पण चाशणी पकलेली नसावी, म्हणजे जसं आपल्याला ना याच्यासाठी एक तारवाली चाशणी पाहिजे. जर दोन किंवा तीन तारवाली चाशणी जर झाली किंवा खूप जास्त कडक पण पाक नको, तर हे बघा चाशणी ना अशी असायला पाहिजे. मध्ये मध्ये बघा तुटत आहे, म्हणजे चाशणी झाली आहे, तार पण निघत आहे पण मधातून तुटत आहे. तर अशातनं आपल्याला जलेबीसाठी चाशणी पाहिजे. आता मी इथे एक कटोरी घेतलेलं आहे राईस फ्लावर आणि हे पनीरच्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे छान ना एकदम मस्त असं स्मूथ मिक्स करून घ्यायचं. तर जलेबीसाठी खूप जास्त गाढ पण बॅटर नको आणि खूप जास्त पातळ पण नको. तर एका वेळेस खूप जास्त पाणी टाकायचं नाही, तर थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करत जायचं. तर हे बघा अशातनं आपल्याला बॅटर पाहिजे आहे. तर आता यामध्ये मी थोडं टाकत आहे बेकिंग सोडा, याच्याने आपली jalebi छान फुलेल. आता परत हे मिक्स करून घेत आहे, पण इथे राईस फ्लावर टाकल्यामुळे मला असं वाटलं की यामध्ये थोडे लम्स आहे, तर मी ना परत याला एकदा मिक्सरमधून वाटून घेते. तसं तुम्हाला बघा जे आपलं मिश्रण आहे एकदम स्मूथ वाटत असेल, फ्लफी पण वाटत असेल, पण तरी मी थोडं ना एकदा मिक्सरमधून वाटून घेते, म्हणजे जे पण काही राईसचे थोडे दाणे वगैरे काही असेल तर ते पण छान एकदम बारीक होऊन जाईल. तर आता इथे पाणी वगैरे बिलकुल ॲड नाही करायचं आहे, असंच मी वाटून घेणार आहे. तर हे बघा छान असा मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता जलेबीला छान असा कलर यावा यासाठी म्हणून मी इथे बीटरूटचा यूज करत आहे. तर बीटरूट मी किसून घेत आहे. तुम्हाला जर कलर वगैरे नसेल टाकायचा किंवा बीटरूट वगैरे नसेल टाकायचा तर तुम्ही असं व्हाईट याचं पण बनवू शकता, कलर येतोच तरी पण येतोच, पण मी बीटरूटचा थोडा टाकत आहे कलर. तर अशा प्रकारे मी बीटरूटचा ज्यूस काढून घेईल. आता जशी जलेबीचा कलर एकतर ऑरेंज असतो, नाही तर मग थोडा येलो कलरचा असतो, तर मी थोडा हलकं ऑरेंज कलर पाहिजे होता मला, तर म्हणून यामध्ये थोडं हळद टाकलेलं बीटरूटच्या ज्यूसमध्ये आणि मिक्स करून या आपल्या पनीरच्या मिश्रणामध्ये टाकलेलं आणि मिक्सरमधून परत एकदा छान वाटून घेतलेलं आहे. तर आता याला बघा मस्त असा कलर आलेला आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हे सर्व टाकल्याने काही टेस्ट चांगला नसेल वाटेल तर असं वगैरे काही नाही आहे फ्रेंड्स, फक्त याला छान एक कलर येतो, चव एकदम छानच वाटेल. तुम्ही एकदा अशा प्रकारे करून बघाल. आता इथे मी घेतलेले आहे एक पायपिंग बॅग, ज्याचा यूज आपण केक डेकोर करायसाठी करत असतो. जर तुमच्याकडे नसेल तर मिठाची जी पॉलिथिन असते ना त्याच्यामध्ये बॅटर टाकून तुम्ही बनवू शकता. तर आता मी इथे थोडा म्हणजे बरोबर हे बॅटर झालं आहे की नाही हे चेक करत आहे आणि मध्ये तुटत तर नाही, तर यासाठी म्हणून मी हे प्लेटवरती करून बघत होते. तर जेव्हा पण jalebi बनवायची असेल तर पॅन असं पसरट घ्यायचं आणि थोडं जास्त ऑइल टाकायचं. आता हे ऑइल खूप जास्त गरम नाही आहे, हलकं गरम आहे आणि हलकं गरम तेलामध्येच अशा प्रकारे jalebi बनवायची. गॅसची फ्लेम ही कमीच आहे, यामुळे ना आपली jalebi छान कुरकुरीत होईल आणि आरामात हे पकू द्यायचं.
तर जलेबीचा एक साईड छान पकलेला आहे, आता दुसऱ्या साईडनी पण पकवून घेत आहे. आणि कमी फ्लेमवरती असलं ना की आपली jalebi ना छान अशी कुरकुरीत होते, तर त्याच्यामुळे मी आरामात याला मस्त पकवू देत आहे. दोन्ही साईड छान पकल्या की मग हे डायरेक्ट काढून चाशणीमध्ये टाकून घ्यायचं. आणि हे तुम्ही असे पण खाल ना तरी मस्त अशी कुरकुरीतच असते. चाशणी जी आहे ही हलकी गरम असायला पाहिजे, खूप जास्त गरम नाही किंवा खूप थंड पण नसावी. तसं थोडं बोट टाकून बघायचं, हलकं असं तुम्हाला वाटलं गरम तर अशा चाशणीमध्ये जी jalebi आहे ती टाकायची. यामुळे काय होतं ना, पाक जो आहे तो जलेबीच्या आतमध्ये जातो आणि आपली jalebi छान रसभरी अशी बनते. तर जलेबीला छान पाकामध्ये डुबवल्याच्या नंतर लगेच काढून घ्यायचं, इथेच ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे बाकीच्या पण jalebi मी बनवून घेत आहे. जसे की फ्रेंड, jalebi ही बनत असते मैद्यापासनं आणि पाक साखरेचा तयार केला जात असतो, पण आपली ही जी jalebi आहे ही पनीरपासून आहे आणि एकदम हेल्दी आहे. तुम्ही ही jalebi खाऊन बघाल आणि मला कमेंट्स करून सांगाल की तुम्हाला ही jalebi कशी वाटली, कारण खरोखरच खूप छान झाली आहे. म्हणजे जी मार्केटची jalebi असते ना सेम तशातनंच झाली आहे, पण आपली जी jalebi आहे ती खूप जास्त हेल्दी. आणि हे बघा किती कुरकुरी झालेली.
तर फ्रेंड्स, jalebi तयार झालेली आहे. आणि आता तुम्हाला वाटत असेल की ही jalebi नेमकी झाली कशी आहे, काय हलवाई स्टाईल झाली आहे की नाही, कुरकुरीत झाली आहे की नाही, तर ते पण मी दाखवेल तुम्हाला. तर आधी हे बघून घ्या jalebi. हे. आणि आता मी खाऊन पण दाखवते, बघा किती क्रिस्पी झाली आहे. मला ऐकायला येतच असेल, हे बघा खूपच खूपच क्रिस्पी. एकदा तुम्ही ट्राय कराल ही रेसिपी, एकदम हेल्दी आहे, सोपी आहे, जास्त इन्ग्रेडियंट्स पण नाही लागत, झंझट पण नाही आहे काहीच, आणि खूप मस्त झाली आहे. हम्म. हम्म. मज्जा आली. अशी खा आणि सांग कशी झाली. कुरकुरीत झाली.
चांगलं.
ये हे घे.
का हुआ का हुआ मम्मा का हुआ अमू.
तर जसं की तुम्हाला म्हटलं होतं की माझी jalebi खायची इच्छा होती आणि आज ती मी पूर्ण केली घरीच हेल्दी पद्धतीने <laughs> jalebi बनवून. तसं पण तुम्हाला माहीतच असेल मी मैदा किंवा साखरेच्या वस्तू बनवत नाही. ह्या सर्व वस्तू मला पण खायला आवडतात, पण मी हेल्दी पद्धतीने बनवते. तर तुम्ही पण नक्की ट्राय कराल.